आता पाहूया गावाकडच्या बातम्या सुपरफास्ट पद्धतीने. राज्यात आजपासून बारावीच्या लेखी परीक्षेला सुरुवात होणार आहे. यंदा चौदा लाख पंच्याऐंशी हजार दोनशे शहाऐंशी विद्यार्थी परीक्षा देणार आहेत, तर नऊ हजार सहाशे पस्तीस केंद्रांवर परीक्षा पार पडणार आहे. बारावीच्या विद्या परीक्षार्थींना शालेय शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. निर्भीडपणे पेपर लिहा असं वर्षा गायकवाड यांनी म्हटलंय. राज्यातील पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक प्रवेशांसाठी विद्यार्थ्यांची कमाल वयोमर्यादा निश्चित केली गेली आहे. तर अधिक वय असलेल्या विद्यार्थ्यांना संबंधित वर्गाऐवजी पुढील वर्गात प्रवेश देण्याची सूचना शिक्षण विभागाने दिली आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर राज्य सरकार आणि भाजप फसवणूक करतायत असा आरोप वंचित आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी केलाय. नागपुरात ऐंशी हजार कोटींची कामं केली, कोणत्याही कॉन्ट्रॅक्टरने येऊन सांगावं की मंजुरीसाठी मला गडकरींना पैसे द्यावे लागले तर मी राजकारण सोडेन असं गडकरींनी म्हटलंय. भंडाऱ्यात नितीन गडकरी वनविभागाच्या अधिकाऱ्यांवर संतापल्याचं दिसून आलं. काम न करणाऱ्या वन अधिकाऱ्यांचे गोपनीय अहवाल खराब करणार असा इशारा त्यांनी दिला. भंडारा निलज राष्ट्रीय महामार्गाचं काम संथ गतीने सुरू आहे आणि त्यामुळे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरींच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवत निषेध केला. शिवसेना नेते अर्जुन खोतकर यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. रामनगर साखर कारखान्यावर निर्बंध लावण्याचे आदेश ईडीने दिले. ईडीने जालना जिल्हाधिकाऱ्यांना तसं पत्र लिहिलंय. म्हाडाची परीक्षा घेणारी जीए सॉफ्टवेअर कंपनीला काळ्या यादीत टाकण्याचे आदेश सरकारने दिलेत. सामान्य प्रशासन विभागानं या संदर्भात आदेश काढलेत. टीईटी परीक्षेसाठी अपात्र विद्यार्थ्यांना पात्र करण्याचा कट दिल्लीत शिजल्याची माहिती सायबर पोलिसांच्या तपासातून समोर आली आहे. विधानसभा अध्यक्ष निवडणुकीबाबत गिरीश महाजनांनी मुंबई हायकोर्टात धाव घेतली. अध्यक्षांची निवड आवाजी मतदानाने करू नये, ती गोपनीय पद्धतीने करून करावी अशी मागणी गिरीश महाजन करतायत. राज्यपाल भाजपच्या मर्जीतील असतानाही भाजपने गोंधळ घालणं योग्य नाही असं म्हणत मंत्री मुश्रीफांनी भाजपसह राज्यपालांनाही टोला लगावला. नारायण राणे, नितेश राणे अटकपूर्व जामिनासाठी दिंडोशी कोर्टात अर्ज करणार असल्याची माहिती मिळते. दिशा सालियनच्या आत्महत्येवर आरोप केल्यानं दिशाच्या आई-वडिलांच्या तक्रारीवरून राणे पिता पुत्रांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. ओबीसींसाठी सरकारने कमिशन नेमून तीन महिन्यात डेटा गोळा करावा, अन्यथा ओबीसी समाज रस्त्यावर उतरेल असा इशारा ओबीसी नेते प्रकाश शेंडगेंनी दिलाय. फोन टॅपिंग प्रकरणात दाखल एफ I R रद्द करण्याच्या मागणीसाठी रश्मी शुक्लांनी मुंबई हायकोर्टात धाव घेतली. आज या प्रकरणी मुंबई हायकोर्टात सुनावणी होणार आहे. पुणे पालिकेवर प्रशासक नेमला जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. पालिका आयुक्त विक्रम कुमार प्रशासक म्हणून जाणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. भिवंडीत क्रिकेटच्या आयोजित स्पर्धेला रावसाहेब दानवेंनी भेट दिली आणि यावेळी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्यावर गोलंदाजीवर रावसाहेब दानवेंनी जोरदार फटकेबाजी केली.
आहे, षटकार मारलेला आहे राजकीय मंचावरती आणि इथे सुद्धा सर्वजण घेतोय.
मुंबई ते Nagpur via Nashik bullet train प्रकल्पाला आता गती येणार आहे आणि या मार्गिकेचा सविस्तर प्रकल्प अहवाल पूर्ण झाला असून तो मंजुरीसाठी रेल्वे बोर्डाकडे पाठवण्यात आलेला आहे. सुप्रीम कोर्टाने अंतरिम अहवाल फेटाळल्यानंतर नागपूर महापालिकेची निवडणूक ओबीसी आरक्षणाशिवाय होण्याची शक्यता आहे. तर ओबीसींच्या चौतीस राखीव जागा खुल्या वर्गात जाऊ शकतात. नागपूरच्या मेडिकल आणि मेयोमधील कोविड हॉस्पिटल पूर्णपणे बंद झाली. कोरोना रुग्णसंख्या घटल्याने कोविड रुग्णालय बंद करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. पिओ वाईन रहो फाईन ही सरकारची भूमिका असल्याची टीका सुधीर मुनगंटीवार यांनी केली आहे. मंत्री नवाब मलिकांच्या ईडी कोठडीत वाढ करण्यात आलेली आहे. मलिकांच्या ईडी कोठडीत सात मार्चपर्यंत वाढ करण्यात आली आहे. नवाब मलिक एक डागी मंत्री आहेत. कोर्ट न्याय देईपर्यंत राजीनामा घेतला पाहिजे अशी मागणी सुधीर मुनगंटीवार यांनी केली. संजय राठोड आणि मलिकांना वेगळा न्याय का असा सवालही मुनगंटीवार यांनी विचारलाय. नवाब मलिकांचा राजीनामा घेतल्याशिवाय आम्ही गप्पा बसणार नाही असं विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी म्हटलंय. हे सरकार अहंकारात डुबलंय अशी टीकाही त्यांनी केली. आरोप झाल्यामुळे नवाब मलिकांनी राजीनामा देऊन चौकशीला सामोरं जायला हवं हवं असं मत वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केलंय. नवाब मलिकांवरील आरोप सिद्ध झाल्यास त्यांना मंत्रिमंडळात राहण्याचा अधिकार नाही याच्याशी आम्ही सहमत आहोत असं नाना पटोले म्हणाले. राज्याच्या अर्थसंकल्पात काही कमी असेल तर आम्ही तुटून पडू असा इशारा भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी दिलाय. सर्वसामान्यांना दिलासा देणारा अर्थसंकल्प असावा असंही ते म्हणाले. राज्यपालांचं अभिभाषण झाल्यानंतर जे काही राजकारण करायचं होतं ते करायला पाहिजे होतं अशा शब्दात एकनाथ खडसेंनी विरोधकांसह सत्ताधाऱ्यांना फटकारलंय. अमरावती जिल्ह्यातील पहिली ते बारावी पर्यंतच्या शाळा आता नियमित आणि पूर्णवेळ भरणार आहेत. शिक्षण विभागाने या संदर्भातले आदेश जारी केलेत. कल्याणमध्ये रिक्षा चालकाने हेल्मेट न घातल्याने वाहतूक पोलिसांना पाचशे रुपयांचा दंड आकारलाय. गुरुनाथ चिकणकर या रिक्षा चालकाला हे ऑनलाईन चलन आलंय. डोंबिवलीत एका कंपनीत कामाच्या बहाण्यानं आलेल्या व्यक्तीने कंपनीतील एका महिलेचा मोबाईल चोरल्याची घटना घडली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली. मुंबईतील बंद करण्यात आलेल्या चार जम्बो कोरोना केंद्रातील सामग्री एकत्रित करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. पालिकेच्या रुग्णालयांनी प्रस्तावही पाठवण्यास सुरुवात केली आहे. नाशिकमध्ये मानवता कॅन्सर रुग्णालयाच्या लिफ्टच्या खड्ड्यात पाचव्या मजल्यावर पडून एका तरुणाचा मृत्यू झालाय. पोलिसांनी दोषींवर कारवाई करावी अशी मागणी नातेवाईक करतायत. पाथर्डीतील भटक्यांची पंढरी म्हणून प्रसिद्ध असलेलं श्री क्षेत्र मढी कानिफनाथ येथे यंदाही नाथांच्या शेजारतीनंतर पुजाऱ्यांच्या हस्ते भव्य होळी पेटवण्यात येणार आहे.
यंदाच्या द्राक्ष हंगामात अवकाळी पाऊस, थंडी आणि धुक्यामुळे द्राक्ष उत्पादनात सुमारे चाळीस टक्क्यांपर्यंत घट झाली. निर्यातक्षम द्राक्ष बागांनाही याचा फटका बसलाय. नांदेडच्या ग्रामीण भागात सध्या मजुरांचा मोठा तुटवडा भासत असल्याने पीक काढणीला शेतकऱ्यांना विलंब होतोय. टेंभुर्णीतील दोन दिव्यांग भावांसह वृद्ध बहिणींचं घर फोडून साडे पंधरा तोळं सोनं चोरून नेल्याची घटना घडलेली आहे. या प्रकरणी चोरांच्या मुसक्या आवळण्यात आलेल्या आहेत. परतवाडा मार्गे अकोट अकोलाकडे जाणारा मध्य प्रदेशातील लाखो रुपयांचा गुटखा अंजनगाव पोलिसांनी नाकाबंदी दरम्यान पकडलेला आहे. या प्रकरणी एकाला ताब्यात घेतलंय. महाशिवरात्रीनिमित्त श्री वैजनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीने सवाद्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. दरम्यान प्रभू वैजनाथांच्या पालखी सोहळ्याने महाशिवरात्रोत्सवाची सांगता झाली. गेल्या आठ दिवसांपासून थकीत वीज बिलामुळे विद्युत पुरवठा खंडित केल्याने नांदेडच्या रस्त्यांवरील पथदिवे बंदच आहेत. दरम्यान याचाच फायदा चोरटे घेताना दिसत आहेत. माथेरानमध्ये एका सुक्या झाडाला रात्रीच्या दरम्यान आग लागली होती. सुदैवानं नागरिकांच्या लक्षात आल्याने अग्निशमन दलाला पाचारण करत आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलं. नांदेडमध्ये परवा झालेल्या दोन सख्या भावांच्या हत्येप्रकरणी एका आरोपीने स्वतःहून न्यायालयाकडे शरणागती पत्करली आहे. मुदखेड शहरातील इस्लामपूरसह काही भागात दूषित आणि दुर्गंधीयुक्त पाणीपुरवठा होतोय आणि त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. रत्नागिरीत खराब वातावरणामुळे आंब्याला आलेला मोहर करपून गेलेला आहे, तर काही मोहरवर किड्यांचा प्रादुर्भाव झालाय. सोलापुरातील माढामध्ये महावितरणच्या कार्यालयासमोरील शेतकऱ्यांच्या आंदोलनाला अठ्ठ्याऐंशी वर्षीय आजीबाईंनी हजेरी लावली. या आजीबाईंनी रडत रडत आपली व्यथा मांडली.
म्हणजे जावं मी उठत कोटेशन भरलेलं आहे. अहो, म्या कोटेशन भरलेलं आहे, माझं कोटेशन आहे म्हणून मला काय बॉन्ड.
तारापूर अणुऊर्जा प्रकल्पबाधितांनी ऑटोमिक एनर्जी सेंट्रल स्कूल बाहेर आमरण उपोषण केलं. मोफत शिक्षण देण्याची मागणी पूर्ण न केल्याने, मुलांना शाळेतून कमी केल्याने पालकांनी शाळेच्या गेटवरच उपोषणाला सुरुवात केली. अमरावतीत नियमांचं उल्लंघन करणाऱ्या रिक्षा चालकाविरोधात ई चालानद्वारे दंडात्मक कारवाई केली जाते. निषेधार्थ ऑटो रिक्षा युनियनने वाहतूक उपायुक्त कार्यालयासमोर आंदोलन केलंय.
कोण भरणार? मी नाही भरणार. जो देतो ना तो भरणार. आणि जो तुमचा शिपाई आहे ना त्याला साठ पन्नास हजार रुपये पगार आहे.
मुंबई गोवा महामार्गावर एक मालवाहू कंटेनर रस्त्याच्या शेजारी असलेल्या घरात शिरल्यानं अपघात झालाय. यात कंटेनर चालक जखमी झालाय.
सोलापुरात देशमुख पाटील वस्तीत महापालिकेच्या वतीने रस्त्याच्या कामासाठी महिनाभरापासून रस्ता खोदण्यात आलाय. मात्र याचा त्रास नागरिकांना होत असल्याने नागरिकांनी आंदोलनाचा निर्णय घेतलाय. पुण्यातील भोरमध्ये शेतकऱ्यांनी घंटागाड्या अडवत आंदोलन केलेलं आहे. टॅक्स देऊनही महापालिका लाईट आणि पाण्याची सोय देत नसल्यानं ग्रामस्थांनी कचरा डेपो जाणाऱ्या घंटागाड्या अडवत आंदोलन केलं.